नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात खूप संघर्ष तुम्ही केला असेल तर आता फळ मिळण्याची वेळ आली आहे. हे फळ केव्हा मिळेल? जेव्हा तुम्ही 21 दिवस विश्वासाने, मनोभावाने, नित्यनेमाने हे काम, ही सेवा पूर्ण कराल. कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सुरू करा आणि संपूर्ण 21 दिवस, 21 दिवसामध्ये खाडा न पडता, 21 दिवस एकही दिवस न चुकवता तुम्हाला ही सेवा करायची आहे, हे एक काम करायचं आहे. याने स्वामी प्रसन्न होतील, स्वामींची कृपा तुमच्यावर होईल. मित्रांनो, जीवनात जर आपण खूप संघर्ष केला असेल, रोज नशिबाची परीक्षा होत असेल, डोळ्यातून पाणी थांबत नसेल तर थांबा, कारण आता तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे. फळ मिळण्याची वेळ आली आहे. फक्त 21 दिवस हे करा आणि अनुभव घ्या स्वतःच्या जीवनात घडणाऱ्या चमत्कारांचा. प्रत्येक माणसाच्या जीवनात एक काळ असा येतो जिथे अंधारच अंधार दिसतो, मेहनत करून सुद्धा यश मिळत नाही, प्रामाणिकपणाचा अपमान होतो आणि जग आपल्याला दुर्लक्षित करतो. कधी घरात मतभेद, कधी पैशाची चणचण, तर कधी तब्येतीची संकट, आणि तरीही आपण उठत राहतो, कारण आपल्याला एका आशेची गरज असते, शक्तीवर विश्वास असतो जी आपली परीक्षा घेते, पण शेवटी न्याय नक्की देते. आणि ते न्याय देणारे म्हणजे आपले स्वामी आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, शांत राहा, वेळ येईल, तुला ज्या गोष्टीची अपेक्षा आहे त्या योग्य वेळेला सगळं काही मिळेल, फक्त धैर्य सोडू नको. आणि आज तुम्हाला अशाच एक गोष्टीची जाणीव आम्ही करून देणार आहोत, अशाच एक सेवेबद्दल सांगणार आहे जी तुम्हाला 21 दिवस न चुकता, न थांबता करायची आहे. आता ही सेवा कोणती? तर ही सेवा आहे स्वामी चरित्र सारामृताची, ज्याच्यामध्ये संपूर्ण स्वामींचे चरित्र, स्वामींची आख्यायिका आहे. असं हे स्वामी चरित्र सारामृत करायचं आहे. हे याच्यामध्ये एकूण 21 अध्याय असतात मित्रांनो, संपूर्ण 21 अध्याय. हे तुम्हाला एका दिवसात सुद्धा पूर्ण करता येईल, 7 दिवसात सुद्धा पूर्ण करता येईल, 3 दिवसात सुद्धा पूर्ण करता येईल. पण आपण हे 21 अध्याय आणि हे पारायण 3 पारायणामध्ये करणार आहोत आणि 21 दिवसात करणार आहोत. त्याचे काही नियम काहीच नाही. तुम्ही याचे अध्यायाचे वाचन सकाळी करायचे आहे, कारण सकाळी आपण शुद्ध असतो, कोणाच्याही घरी गेलेलो नसतो, काहीच खाल्लेलं पिल्लेलं नसतं, कोणालाही हात लावलेला नसतो. म्हणून शुद्ध अंतकरणाने, शुद्ध मनाने आणि आपल्या शुद्ध शरीराने हे पारायण सकाळी अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला करायचं आहे. आता कसं करायचं? तर पहिल्या दिवसापासून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. 21 दिवसापर्यंत हे पारायण करायचं आहे. कोणत्याही दिवसापासून तुम्ही हे सुरू करू शकता. पहिल्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा 3 अध्याय वाचायचे आहे. असं 21 दिवस 3 3 3 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. परंतु 7 दिवसात पहिल्या दिवशी जर 3 3 अध्याय वाचले तर 7 दिवसात 3 3 अध्याय करून 7 दिवसामध्ये एक पारायण तुमचं पूर्ण होईल, म्हणजे एक संपूर्ण पोथी वाचून होईल. पुन्हा 8व्या दिवसापासून 3 3 अध्याय वाचा. असं तुमचं 7 दिवसाचे एक पारायण, दुसऱ्या 7 दिवसाचे एक पारायण, तिसऱ्या 7 दिवसाचे एक पारायण, असं तुमचे 3 पारायण पूर्ण होतील 21 21 21 अध्यायांचे. कारण 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात जर आपण 3 3 अध्याय वाचले तर. तर 21 दिवसात हे पारायण पूर्ण होईल. 21व्या दिवशी स्वामींना गोडधोड नैवेद्य तुम्ही करा, खीर पुरणपोळी तुमच्याकडून जे शक्य असेल ते करा.
आणि स्वामींना तुमची जीही मनातली इच्छा असेल ती तुम्ही बोलू शकता किंवा जीही मनातली प्रार्थना असेल ती तुम्ही करू शकता. अशा रीतीने हे पारायण, 3 पारायण तुम्हाला पूर्ण करायचे आहे 21 दिवसात. याचे कोणतेही नियम नाही, काहीच नाही. गुरुचरित्रासारखे याचे कठीण नियम नाही. फक्त एकच नियम आहे, सकाळी शुद्ध अंतःकरणाने, शुद्ध मनाने, शुद्ध शरीराने आपण सकाळीच हे पारायण करून घ्यायचं. म्हणजे दिवसभर आपल्याकडून काही खाल्लं गेलं, कुठे गेलं, जाणं येणं झालं, काही टेन्शन नाही. सकाळी आपल्या घरीच पारायण करून घ्यायचं. कोणाला काही अडचण आली, समस्या आली, सुतक आलं, महिलांना काही अडचणी आल्या तर तेवढे दिवस सोडून द्यायचे, पुढचे दिवस मोजायचे. अशा रीतीने हे पारायण करायचे आहे. उपवास करण्याची गरज नाही. शुद्ध शाकाहारी जेवण करायचं. 2 टाईम वेळेवर जेवण करून तुम्ही हे पारायण करू शकतात. स्वामींना नैवेद्य दाखवून तुम्ही सकाळी, दुपारी किंवा रात्री जेवण करू शकतात. अशा रीतीने हे पारायण करा. जीवनात संघर्ष केला असेल तर फळ नक्की मिळतील. श्री स्वामी समर्थ.